चुकलो असेल कधी जरी बोलतो तुला सॉरी, बाप्पा माझ्या नादखुळा.
खूपच जास्त. खूपच जास्त होता. खूपच जास्त त्रास दिला.
तश्वीच्या त्रास बद्दल हे बघ, तश्वी डोक्यावरच बसली.
तश्वीला डोळ्यासमोर ठेवून गायचं होतं की तश्वीसाठी कसं गावं लागेल.
शूट करायला जेव्हा डीओपी वर जातो तर एवढं जुनं घर होतं, काही ना काहीतरी असं पडायचं.
इयत्ता आठवीपर्यंत मी स्वतः गणपती पेंट करायचो, बनवायचो. अजून पण पुण्यामध्ये असलो ना तर रोज रात्री दगडूशेठला जातो, रोज घरच्यांबरोबर भांडून भांडून आमच्या घरात गणपती. तुझ्या चॅनलवरती मीच पाहिला असं ज्याने सूरज बद्दल बोललं होतं. पण कोणी पण किती बी भारी खेळू दे, सूरजच सगळ्यांची मन जिंकतो.
अंकिता पण आणि छान पण खेळते, त्यामुळे अंकिता is the one आणि सूरज ज्याने सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, या गाणं नवीन आलंय बाप्पा माझा आणि गाणं खूप छान आहे, खूप सुंदर दिसतंय. पॉप असं सुंदर प्रकारे इमोशन्स आहे, तश्वी आहे, विशाल आहे, अनिक आहे आणि सोनालीचा गोड आवाज आहे. एका लहान मुलीला आज आवाज दिलाय या गाण्यात. खरं तर तिने कसा एक्सपिरियन्स होता हा सगळा? तश्वीसोबत गाणं शूट केलंय, दोन भाऊ आहेत तश्वीचे गाण्यात आणि खूप त्रास दिलाय तश्वीने, थोडाफार दिसतोय मला. आणि तक्रार करताय ते दोघं.
खूपच जास्त, खूपच जास्त होता. खूपच जास्त त्रास दिलाय. एवढी एनर्जी म्हणजे तिची खूपच जास्त एनर्जी होती आमच्या दोघांपेक्षा, म्हणून खूप त्रास झाला आम्हाला तिथे शूट करताना.
विशाल, काय सांगशील?
तश्वीच्या त्रास बद्दल हे बघ, तश्वी डोक्यावरच बसली माझ्या. म्हणजे पोस्टर मध्येच दिसतं की तश्वीने किती मस्ती केलेली आहे. पण नाही, गोड मुलगी आहे, खूप छान काम केलं हिने.
हा.
गाण्यात जसं तुम्ही पाहिलं असेल, ज्यांनी नसेल पाहिलं त्यांनी प्रसन्न नाकती म्युझिकल या युट्यूब चॅनलवरती जाऊन गाणं नक्की पहा, Bappa Nadkhula.
बरं सोनाली, यावेळेला लहान मुलीला आवाज दिलायस आणि खूप क्यूट आवाज आणि काहीतरी वेगळं करावं लागलं असेल, काय वेगळं करावं लागलं यावेळेला?
वेगळं म्हणजे मला मी कोण आहे, सोनाली कशी गाते, काय एवढ्या वर्षांमध्ये ज्या कुठल्या स्किल्स शिकले किंवा काय सगळं विसरून मला गायचं होतं. म्हणजे तश्वीला डोळ्यासमोर ठेवून गायचं होतं की तश्वीसाठी कसं गावं लागेल आणि ते आपसुकपणे आलं. म्हणजे ती एक सवय आहे, पण मला वाटलं नव्हतं की ती सवय मला कधी गाण्यात <laughs> वापरावी लागेल. दादाने कधीतरी ऐकलं होतं असं लहान मुलांसारखं बोलताना वगैरे आणि सहज गणपतीचं गाणं करायचं आणि एका लहान मुलीकडून गाऊन घ्यायचं हे ठरलेलं होतं आणि तिच्यासाठी स्क्रॅच गायचा होता. मग जर येतच तसं बोलता तर तिच्या रेफरन्ससाठी म्हणून एक असा चाइल्डिश व्हॉईसमध्ये स्क्रॅच गाऊन ठेव, म्हणजे जी कोण लहान मुलगी गाणार असेल तिला एक छान रेफरन्स मिळेल, या हिशोबाने तो स्क्रॅच रेकॉर्ड केला होता. पण आणि मागच्या वर्षी गाणं कंपोज केलं होतं, मागच्या वर्षीच रिलीज होणार होतं, पण फॉर सम रिझन ते या वर्षी रिलीज होत आहे. आणि मग अगदी शूटवरून हे लोकं आले त्याच्यानंतर सुद्धा हेच ठरलेलं होतं की कुठली तरी लहान मुलगी गाणार आहे आणि त्यात पण 4-5 रेफरन्स काढलेले होते दादाने. आणि नंतर I don't know काय झालं, सगळ्या टीमचा डिसिजन झाला आणि सगळ्यांनी मला कन्व्हिन्स केलं की तू गा, हे स्क्रॅच चांगलं साऊंड करतंय आणि that's how मला पण थोडासा कॉन्फिडन्स मिळाला की ठीक आहे गावं. आणि छान वाटलं तश्वीला आवाज देऊन काहीतरी वेगळं करायची संधी सुद्धा मिळाली आणि इतक्या छान गाण्याचा पार्ट सुद्धा होता आला.
नक्कीच, कारण इतका गोड आणि क्यूट तिला एकदम मॅच झाल्यासारखा व्हॉइस झालाय तुझा.
हो, राइट, राइट.
आणि <laughs> कारण सोनालीचा एक वेगळा टोन आम्ही ऐकलाय जो की young आहे, खूप असा Mature छान वाटतो, पण हिच्या वेळेला तो एक खूप छान गोड क्यूट ऐकायला आला.
<chuckles> Actually yes. <chuckles> Right.
बरंच शूट झालंय, एक छान लोकेशन आहे शूटचं, जे घर होतं, किती मजा केली आणि काय तिथे अजून काही गोंधळ किंवा काही किस्से झालेत का?
मठ होता तो ऍक्च्युली आणि त्या मठामध्ये शूट केलं.
खूप जुना म्हणजे खूप जुना.
हो, खूप खूप जुना मठ होता तो आणि त्या मठात हे गाणं शूट केलेलं आहे आम्ही नाशिकमध्ये. तर छान होता एक्सपिरियन्स, म्हणजे घर पडत पण होता एका साईडने.
एक दिवस <laughs> म्हणजे शूट करायला जेव्हा DOP वर जातो ते एवढं जुनं घर होतं, काही ना काहीतरी असं पडायचं ते.
पडायचं खाली.
तर आम्हाला भीती वाटायची वरती जाऊन, कारण एकच जणांना तिथे जायचं हे दिलेलं, घरच्यांनी बोललेले एकच जण वरती जाऊ शकतो. आम्ही दोघं जण पाठवलेले, मग काही ना काहीतरी पडायचं वरून, मग आम्ही हे भाई नका घेऊ वरून, खालूनच काय घ्यायचं ते शूट करा.
कारण खरंच ते शॉर्ट्स छान घेण्यात आले होते, ते वरचे शॉर्ट्स खूप छान वाटतायत तिथे बघायला आणि मस्त वाटतंय.
हा. हा.
बरं, गाणं बाप्पाबद्दल आहे, बाप्पाबद्दल तुमच्या काही आठवणी आहेत का खूप जवळच्या अशा काही सांगण्यासारख्या? निक?
आहेत खूप साऱ्या आठवणी आहेत. आता प्रशांतदादाच्या घरचा पण गणपती आहे, तर एवढी आम्ही मजा करतो. 1.5 दिवसाचा पहिला होता, पण आता 5 दिवसाचा, तर अजून मजा करणार आहे आम्ही. तर आता खूप साऱ्या आठवणी आहेत, म्हणजे लहानपणीच्या पण आठवणी आहेत, जसं मंडळामध्ये पण मी जाऊन बसायचो आणि ते सगळे जुने आठवणी.
हां. विशाल, तुमच्या काही पुण्याच्या आठवणी?
पुण्याच्या म्हणजे
पुण्याचे तर बापरे.
हो.
ह्यांना माहीत नसन, मी इयत्ता 8वीपर्यंत मी स्वतः गणपती पेंट करायचो, बनवायचो. आणि मी अजून पण पुण्यामध्ये असलो ना तर रोज रात्री दगडूशेठला जातो, रोज रात्री. तर खूप चांगली ती फिलिंग. आणि मी ज्यावेळेस गणपती पेंटिंग करायचो त्यावेळेसच मला ती एक बाप्पाबद्दलची एक आपुलकी होती. मी घरच्यांबरोबर भांडून भांडून आमच्या घरात गणपती बसवला होता. म्हणजे आमच्या गावाला गणपती बसतो, पण मी म्हणलो आपल्या पण घरात पाहिजे. आणि मी आमच्या घरातला गणपती मी बसवलेला आहे. आणि आज कमीत कमी 15 एक वर्ष झालेले आहेत की आमच्या घरात गणपती बसतो.
किती मस्त. तश्वी, बाप्पाला या वेळेला गाण्यातून भेटली आहेस, पण बाप्पाला असं काही मागितलंयस का की का मला पास कर वगैरे किंवा मला खूप चॉकलेट्स आणून दे, असं काही मागितलंस?
हम्म? फक्त मला चांगला डान्स करून दे.
<chuckles>
हर वेळेस, हर वेळेस, हर
मग ही गोष्ट माझ्यासाठी पण मागत जा पुढच्या वेळेस.
<laughs>
सोनाली, काय सांगशील, तुझ्या काही गणपतीच्या आठवणी आहेत का?
गणपतीच्या आठवणी लहानपणीपासूनचे कार्यक्रम जे गणपतीमध्ये असतात ते आणि दुसरं म्हणजे सगळ्यात स्पेशल म्हणजे हेच की दादाच्या घरी गणपती बसतो. त्यामुळे आमच्याकडे गणपती बसत नाही म्हणून हा असा घरचा गणपती म्हणून त्या आठवणी आणि आम्ही खूप मजा करतो, जागरण वगैरे करतो, मस्त म्युझिकल जॅमिंग करतो आणि त्या त्या अशा सुंदर आठवणी आहेत. म्हणजे दरवर्षी गणपती आल्यावर मग तीच ओढ असते की आता दादाच्या घरी गणपती येणार आहे. आणि निक म्हणाला तसा आधी दीड दिवसाचे गणपती बसायचे, आता मागच्या वर्षीपासून 5 दिवसाचे बसतात. सो ती मजा अजून द्विगुणित झाली आहे.
गणपतीतलं म्हणजे हे आहेतच, पण आरत्यांमध्ये जी काही मजा येते, असं काही उगाच आपण शब्द जसे काही मोठे वाढवत जातो किंवा बोलत जातो, जय देव जय देव असे करणारे कोण आहेत आणि पूर्ण आरत्या कोणाला पाठ आहेत?
थोड्याफार आहेत, म्हणजे असं तो एकदा त्या झोनमध्ये गेलो तर मग समोरचा बोलतो, मग तसं पण आपण बोलत जातो. आणि निधळावरती <laughs> मग
पाठोपाठ. हां.
नाही, मला एकच पाठ आहे, गणपतीचेच पाठ आहे.
सूर घेऊन जातो. सुख करतात.
हा, सुरू करणार.
मला आहेत म्हणजे असं कंटिन्यू काय मंडळाच्या सारखं आम्ही, हा मग तिथे तिथे पाठ आहेत म्हणजे आरत्या.
हां, मंडळाच्या मुलांना पाठच असतं. तू तर काय आर्टिस्ट आहेस. <laughs> तुझ्या आरत्या आता येतील मग कदाचित. बरं, असं छान गाणं आहे, आता ते थोडं तुझ्याकडून गुणगुणावं अशी माझी अपेक्षा.
नॉर्मली गुणगुणू ना?
चालेल.
नाही नाही, तसंच जसं गाण्यामध्ये बोललीस ना तो तसंच.
तसंच गाण्यामध्ये तसंच.
पण ठीक आहे. <clears throat> तू अशी बघत बसलीयस माझ्याकडे. हा.
कापू नकोश कान माझे, खोट बोलत नाही, चुकलो असेल कधी जरी बोलतो तुला सॉरी. बाप्पा माझ्या नाद खुळा, हाय जगात भारी, बाप्पा माझ्या नाद खुळा.
किती गोड, किती क्यूट.
हे जरा मध्ये मध्ये गायली.
वा.
<laughs> छान आणि खूप खरंच खूप छान आणि सुंदर गाणं आहे. बरं, शेवटी जाता जाता मला एक प्रश्न विचारायचा आहे. विशालचा मागचा इंटरव्ह्यू माझा खूप छान खूप अनेकांना आवडला, कारण बिग बॉस बद्दल जे काही विचारलं होतं त्याच्याबद्दल.
अरे वा.
<laughs> अजूनही बिग बॉस फॉलो करताय का सगळेच जण? आणि
हा, मधी मधी बघतो, म्हणजे भाऊचा धक्का बघायला जास्त आवडतो मला. ते सगळं नाही आवडत, कारण ते भांडणं भांडणं हा, जेव्हा रितेश भाऊ काय बोलतात ते बघायला आवडतं जास्त करून.
भडास निघते ना. तू बघतोयस विशाल?
मी आता एक आठवडा मागे आहे, पण मी बघतो, कंटिन्यू बघतो.
सोनाली?
बघते मी.
बरं, काय आतापर्यंत तुम्हाला काय आवडलंय? पुन्हा एकदा कोणाचा गेम आवडलाय, काही सांगायला आवडेल?
रितेश भाऊचा गेम खूप भारी आहे.
Safest ever answer.
अरे बापरे. तुझ्या चॅनलवरती मीच पाहिलं असं ज्याने सूरज बद्दल बोललं होतं, पण कोणी पण किती बी भारी खेळू दे, सूरजच सगळ्यांची मनं जिंकून जाणार.
एक्झॅक्टली.
सोनाली, तू पण?
हो, सूरजची तर झालेच आहे फॅन.
ते पण बघते.
तू पण बघते?
नाही, माझी डॅडी कधी कधी बघतात तेव्हा.
मग त्यांनी तुला सांगितलंय?
अच्छा, डॅडी सोबत बघते. <laughs>
काय बोलत? हा.
अंकिता मैत्रीण आहे चांगली, त्यामुळे अंकिता पण आणि छान पण खेळते, त्यामुळे अंकिता is the one. आणि सूरज ज्याने सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत, so Suraj is the one again. <laughs>
Tashvi बोलते, आता काय बोलणार आपण पण. <laughs> So thank you so much आणि खूप छान गाणं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
Thank you so much. Thank you.